नमस्कार. आज आपण अठरा महापुराणांपैकी एक विशेष आणि पवित्र ग्रंथ जाणून घेणार आहोत, लिंग पुराण. लिंग पुराण हा प्राचीन संस्कृत ग्रंथ असून त्यामध्ये सुमारे अकरा हजार श्लोक आहेत. या ग्रंथाचे दोन विभाग आहेत, पूर्वभाग आणि उत्तर भाग. पूर्व भागात ब्रह्मांडाची उत्पत्ती, भगवान शंकरांचे अद्भुत रूप आणि शिवलिंगाचे तात्विक महत्त्व याचे वर्णन आहे. तर उत्तर भागामध्ये व्रत, उपवास, तीर्थयात्रा, यज्ञयाग तसेच धर्मपालनाचे नियम यांचा सविस्तर उल्लेख आढळतो. या पुराणात शिवलिंग हे केवळ दगड किंवा प्रतिकात्मक स्वरूप नसून ते संपूर्ण ब्रह्मांडाचे आणि अनंत ऊर्जेचे प्रतीक आहे असे सांगितले आहे. शिवलिंगाची पूजा ही भक्ताला केवळ सांसारिक सुखच नव्हे, तर मोक्षप्राप्तीचाही मार्ग दाखवते. लिंग पुराणामध्ये भगवान शिव हे आदिदेव असल्याचे स्पष्टपणे सांगितले आहे. शिवतत्व हे नाश आणि निर्माण या दोन्हींचे आधार आहे. विश्वाची उत्पत्ती, पालन आणि संहार ही प्रक्रिया शिवाच्या शक्तीमुळेच चालते, असा या ग्रंथाचा मुख्य संदेश आहे. तसेच लिंगपुराण भक्ती आणि ज्ञान यांचा सुंदर संगम घडवते. शिवपूजेच्या विविध पद्धती, व्रत उपवासाचे महत्त्व आणि त्यातून मिळणारे पुण्य याचे वर्णन यात आहे. त्याचबरोबर धर्म, योग, अध्यात्म आणि आचारधर्म यांचाही मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ आहे. लिंगपुराणाचे अध्ययन केल्याने आपल्याला केवळ धार्मिक ज्ञानच नव्हे, तर जीवनातील शिस्त, समर्पण आणि भक्तिभाव यांचे महत्त्व समजते.